काय करायचं, मस्त गावात नाही लावलं बायकोने काम. गाडीत काय करायचं? गावात आला म्हणजे जनावरांनी कोणाला लागला हरणा वाजवायला? लोक लोक कुठे?
काय नाही, इकडे पाहुण्याकडे.
पाहुण्याकडे चाललोय नामदेव.
काय बाय?
पाहुण्याकडे चाललोय. गणपती उठले तर पार्टी देतो म्हणलाय, म्हणून म्हणलं जावं.
ही कुठे गावा गुलाब नाही?
गावलं इथं रस्त्यात.
बेला का?
पार्टी म्हणलं जावं म्हणलं.
पार्टी म्हणलं जाया ना गवे.
गणपती उठले तर हा मग जातोय आम्ही मग आता पार्टीला.
पुन्हा पार्टी आहे?
आहे तर जोडीदार देतो म्हणलं.
जोडीदार एक आहे, येता का?
मी नाही का जोडीदार?
आहे की तुम्ही
तुम्ही तर हाय की राव, पण जरा विषय वेगळा आहे हो.
म्हणून चाललोय आम्ही जरा. हा हा आहे.
आपली करू पार्टी.
हा.
आपण करू इथे.
आपण तुमच्या नको, तुमच्या घरची कावती आम्हाला तिकडे सांगितलं, आम्ही
हो, नको राव, तुमच्या घरचे ना आपण.
हे बघ, मी आहे की त्याला काय भेटतो जायचं बसून.
जातोय तिकडे. हा, आम्ही आता ती ही करून आलोय. नाही असं करायचं असेल तर आम्ही हे करून मग घे थोडी मग घेऊन मग जायचं.
चला आता करू पार्टी. देत नाही मी, नाही देत मी, देत नाही.
होय बाबा, नको.
घरचे घरचे घरचे
पडशील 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 पडशील. किती पाचते तिथे.
चला, तुम्ही बस, तुम्ही बसा, चला तुम्ही बसा. नक्की ना?
ऐकून घे.
आहे ना.
ए गावात गावात
बेत तुमचा आहे का? बर, चला.
गावात गावात चला.
बर नामदेव, मस्तपैकी बेत करा आम्हाला.
नीट बसा, नीट पकडून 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 पकडून
हा,
पड.
पकडून
इतकी भेटली तुम्ही पाहिजे ते.
मस्त मस्त बेत झाला पाहिजे, मस्त असा.
नीट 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 बसा.
कसं येत आहे वेळ कसं आहे? पडतंय लगाई, पडतंय लगाई, पडतंय पडतंय लगाई,
प्रमाण
कशाचा बेत आहे?
पडतंय लगाई, पडतंय लगाई, पडतंय.
बेत कशाचा बेत?
बेत बेत.
कोंबडी आपला राहील. तू काय टेन्शन घेऊ नको, तुला कोंबडी करून हे लावतो मी. मस्त बायको माझी आहे.
चला.
जेवाय मिळून बस की.
होय होय.
कोंबडी आणतो थांब, कोंबडी लगेच.
हा हा,
काय आपल्या इकत आणायची नाही. धर, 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 पडेल.
धरलं धरलं.
लई झाली काय मला?
हे झालं
होय.
सावली नाही तर ऊन कसलं आज.
हे ठेव. अंड्याची कोंबडी आहे, टेन्शन घेऊ नको. अंडे कोंड्याची कोंबडी घालून नको.
व
कवा जर तू अंड्याची कोंबडी.
ए रश्मी, ए रश्मी, चल बाहेर ये.
काय लागा नामदेव, बायकोला येणार तुझी लागा, आम्हाला आणले लागा इथे. कशाला आणलं रे?
ही कोंबडी जरा इकडे येणार का बघ, चक्री पडेल, चक्री पडेल ते. ती कोंबडी आहे घरात, ही मस्त म्हणजे कोंबडी काप. मित्र माझं दे चमचमीत चिकन बनव. ती मुंबईला आला, ती दगडीने आला, माझ्यासाठी आली ती. ती कोंबडी काप आणि मस्त मध्ये चमचमीत चिकन बनव.
ती पेला ती पेला ती कधी बी पेला का?
हे बघ, मित्रांसाठी काय बघ, त्यांनी आणली होती, त्यातली लय आहे रे,
त्याने आणले म्हणून त्याला बाटली कधी पेला नाही.
मैत्रांसाठी काय पण करावं लागतं मला. ती माझ्यासाठी आली.
हा, आम्ही नामदेव रोज
करणार आहे का नाही तू सांग.
नाही मी करत.
करणार आहे का नाही तू सांग.
नाही मी करत, काय करायचं करा.
करणार आहे का नाही कोंबडी तू सांग. ए रश्म्या,
नाही मी करत.
कोंबडी करणार आहे का नाही सांग. ही कोंबडी घे, मस्त माझी चमचमी चिकन बनव. चल चल लवकर.
मी नाही बनवत.
चल, मस्त मध्ये चमचमी चिकन बनवते. तिकडे ही बघ, ये ये ये. ती कोंबडी घे, मस्त मध्ये माझ्या मित्रांसाठी चमचमी चिकन बनव.
मी नाही बनवत.
तू बनवणार आहे का नाही?
मी नाही बनवत म्हणजे नाही बनवत.
माझे मित्र एक मुंबईने आला, एक दहिवडी आला माझ्यासाठी. एक कोंबडी काप, मस्त मस्त चमचमी चिकन बनव.
मी नाही म्हणलं का नाही, नाही बनवत म्हणजे नाही बनवत.
बनवणार आहे का नाही तू?
नाही बनवत.
नामदेवराव, वहिनीला मारले तू?
नाही.
नाही.
नाही बनवत कसं नाही म्हणतो, बघतो थांब तुझ्याकडे.
नाही बनवत. आपण हॉटेलला जाऊन जेवण घेऊ.
नाही बनवलं बायको नाही बन.
नाही बनवत, राहू द्या. आपण हॉटेलला जाऊन जेवण करून येऊ.
थांब, तुझी काठी कुठे बघ तुझ्याकडे, मी बघणार तुझ्याकडे.
राहू द्या, चला प्रकाशराव, चला जाऊया आपण हॉटेलला जाऊ.
नाही बनव.
चला.
चला.
चष्मा बनला लागा तुझा, चष्मा लागा.
ए?
पडला लागा. माझा हे काय तुझा पडला लागा. लय पेला तू. मी कमी ना.
कुठे गेला वाहिनी?
वहिनीला मारते लागा कोणाच्या. चला.
बनवणार नाही.
ए, नामदेव, नको, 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 असं काय करू नको, नको राहू दे. कॅन्सल आपलं जेवायचं कॅन्सल. हॉटेलवर जाऊ म्हणलंय ना तुला, वहिनीला त्रास द्यायचा नाही. हॉटेलवर जाऊ म्हणलंय ना, असलं करायचं नाही. चला जाऊ हॉटेलवर आपण. ओ प्रकाशराव.
होय, काय झालं?
अरे नामदेवराव.
हे काय करायचंय? जेवण कितीला पडायचं हा?
चला हॉटेलवर जाऊ.
होय, हॉटेल फाईव्ह स्टार हॉटेल हे राहू दे आकारातलं आपल्याला काय.
चला नामदेवराव उठा.
बनवणार आहे, बनवणार बनवणार.
वहिनी, अरे या बरोबर काय झालं?